आपण डाळिंब लागवड केल्यानंतर आपल्या रोपांची जेव्हा वाढ होते ते रोपांच्या वाढीच्या काळामध्ये आपल्या रोपांच्या आजूबाजूला हे तणाचं पण भरपूर मोठं प्रमाण वाढून जातं, मग तण पण वाढतात. मग अशा वेळेत आपण झाडांची निंदणी करून घेणे, झाडाच्या आजूबाजूने निंदणी करून घेणे गरजेचं असतं. आणि काय असतं, जेव्हा तण जर आपल्या लहान लहान झाडे असतात आणि तण झाडांपेक्षा वर गेली तर झाडाला सूर्यप्रकाश, हवा मिळत नाही. आपल्या मुळांना, झाडाची जी कोवळी मुळं असतात त्या मुळांना हवा आणि सूर्यप्रकाश पोचत नाही, तिथं वापसा लवकर येत नाही. त्याच्यामुळं मग त्या तणांमुळं सूर्यप्रकाश हवा न मिळाल्यामुळं झाडाची वाढ खुंटते आणि मुळीजवळ अनेक प्रकारचे रोग पण वाढण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपण जी नवीन लागवड करतो त्यावेळेस जर झाडांजवळ तण आलं तर आपण त्याची निंदणी करूनच घ्यायची आहे. निंदणी केल्यामुळं आपल्या मुळांना सूर्यप्रकाश आणि हवा मिळेल आणि रोगराई पण कमी येईल. काय होतं, आपण जर समजा बेडवर लागवड केली, ट्रॅक्टरने बेड बनवतो किंवा मग आपण जी लागवड करताना खड्डे घेतो, मग काय होतं, ती माती नरम केल्यामुळं जेव्हा आपण झाडाला झाड लावल्यानंतर झाडाला पाणी देतो त्यावेळेस पाणी पडून पडून ती माती खाली दबली जाते आणि ती माती खाली बसते. वरून पाणी पडतं आणि ती माली माती दबत दबत ती बसल्यामुळं काय होतं की आपल्या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या मुळींना त्या घट्ट होतात, माती घट्ट होते आणि त्या मुळ्या चोकअप होतात. मग आपल्या ज्या एकदम लहानसं असं झाड असतं त्या रोपट्याच्या नाजूक मुळ्या त्या घट्ट मातीमध्ये त्यांना ऑक्सिजन घेता येत नाही, पाणी उचलता येत नाही आणि त्याच्यामुळं काय होतं की त्या मुळा तिथं सडायला लागतात, कुजायला लागतात. म्हणून आपण जर थोडी काही काळाने जर वारंवार निंदणी करून घेतली तर त्या अशा नाजूक मुळांना ऑक्सिजन, हवा आणि पाणी पण मिळतं आणि वापसा पण राहतो तिथं. त्याच्यामुळं आपण ह्या दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. तण जास्त वाढू द्यायचं नाही, निंदणी करून घ्यायची आहे. आणि ज्या नाजूक मुळं आहे त्यांना ऑक्सिजन कसा मिळेल, त्यांना हवा कशी मिळेल, त्यांना सूर्यप्रकाश आणि त्या ठिकाणी वापसा कसा येईल ह्या गोष्टीवर लक्ष द्यायचे. कारण की जे लहान झाड आहे त्याला जास्त पाणी पण सहन होत नाहीये आणि कमी पाणी पण सहन होत नाहीये. म्हणून आपल्या झाडाला पाणी कमी पण पडलं नाही पाहिजे आणि जास्त पाणी पण झालं नाही पाहिजे. जास्त पाणी झालं तर ते लवकर वापसा कसा येईल हे पण काळजी घेणं गरजेचं आहे. मग आपण जर निंदणी करून घेतली तेवढ्या भागात तर मुळांना वापसा पण होतो, मुळांना हवा पण मिळते आणि जी पापडी तयार होते ती पापडीची ढिलपी निघून गेल्यामुळं आतपर्यंत हवा शिरते. म्हणून आपल्याला ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता इथून पुढं आपला हिवाळा चालू होणार आहे. मग हिवाळ्यामध्ये आपण पूर्ण तण काढून बी घेतलं, निंदणी करून बी घेतली तरी काही अडचण येणार नाहीये. कारण काय होईल, आता थंड वातावरण आहे, थंड वातावरणामुळे जमिनीत बुरशी तयार होत नाही, झाडावर बुरशी पण येत नाहीये, त्याच्यामुळे हिवाळ्यात अडचण नाहीये. पण जेव्हा उन्हाळा चालू होईल, जेव्हा टेम्परेचर वाढेल, ऊन वाढेल, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे की फक्त मुळ्यांभोवतीचं थोडं थोडं गवत काढून घ्यायचं आहे, पण आजूबाजूला फुल एप्रिल मे महिन्यामध्ये गवत राहू द्यायचं आहे. त्याच्यामुळं आपल्या जे लहान झाडं असतील त्या झाडांना उन्हाचा चटका बसत नाही, ऊन लागत नाही आणि ओलावा जमिनीत टिकून राहतो गवतामुळं. म्हणून गवत आपल्याला उन्हाळ्यात फायदेशीर आहे. म्हणून आपण उन्हाळ्यात गवत राहू द्यायचं आहे. फक्त उन्हाळ्यात पण गवत हे पिकाच्या वरती जाऊ द्यायचं नाही आहे, झाडाच्या वरती जाऊ द्यायचं नाही आहे. म्हणजे ह्या प्रकारे आपल्याला नियोजन करून घ्यायचे, म्हणजे हिवाळ्यात वेगळं नियोजन आणि उन्हाळ्यात वेगळं नियोजन. आणि हेच व्यवस्थापन केलं तर आपण कमी खर्चामध्ये झाडांची वाढ चांगली आणि रोगराई कमी करू शकतो. म्हणून आपण ह्या गोष्टी समजूनच पुढचं नियोजन केलं पाहिजे. धन्यवाद.